गाडीची लोडिंग लय लेट आहे मित्रांनो. बघा, पहिले मित्रांनो आपल्याला 130 कॅरेट हे द्राक्ष भरायचे आहेत. इतर वेळेस नाही तर मग थॉम्सन नाही तर सोनाका हेच असतात. आता तर फक्त ट्रॉलीमध्ये लोडिंग चालू झाली. म्हणायला अर्धा तास झाला, बघू किती वेळ होतोय किती नाही. आणि आपली माऊ समोर उभा आहे, एकदम सेक्सी दिसत राहिले माऊ. हे बघा, आपले मुन्ना भाऊ आहे, त्यांनी आपल्याला जाळे मारायला आणि गाडी बांधायला मदत केली. मित्रांनो, आज भाऊ तुमचा भाऊ एकटा वन मॅन शो जाणार आहे खूप दिवसानंतर. खतरनाक ऍक्सिडेंट झाला मित्रांनो. बघा मित्रांनो, आपल्या अशोक भाऊचं पण आगमन झालेलं आहे. मला सकाळ सकाळी एकदम म्हणजे जापड आलं टाईप झालं, झोप लागायला लागली, त्याच्यामुळे 2 मिनिटं थांबलो. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, रात्री नाईक तळ्याला गाडी भरायला आलतो. सकाळ सकाळी उठला, आता चाललोय वावरात कॅरेट टाकायला. आपल्याला मित्रांनो आज 2 ठिकाणी गाडी भरायची, एक नाईक तळ्यात आणि एक सिन्नरमध्ये. तर पहिले आपल्याला नाईक तळ्यात 130 कॅरेट टाकायचे, तर 130 कॅरेट टाकायला चाललोय. बघा सकाळ सकाळी आपले मग रात्रीच निघालो होतो, रात्री काही घरून ब्लॉग स्टार्ट केला नाही. तर मित्रांनो सकाळी इथून ब्लॉग स्टार्ट करतोय. चला मित्रांनो, let start. आजची ट्रिप होणार आहे मित्रांनो खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा डायरेक्ट 1 वर्षानंतर आपण जातोय हिम्मतनगर. तर बघा इथं या भाऊची गाडी आहे, भाऊ पण चाललाय सिन्नरला, पण भाऊने आपल्याला सहकार्य केलं, त्यांनी सांगितलं. हे बघा हे शेट आहे, बाकी भाऊ पण निघाला सिन्नरला, त्यांची गाडी क्रॉसिंग आहे. आणि मित्रांनो आपली गाडी डायरेक्ट जाते, तुम्हाला तर माहिती आहे. बघा मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजलेत आणि फायनली आपले लेबर 9:30 वाजता आले. आजची गाडीची लोडिंग लय लेट आहे मित्रांनो, नाही तर इतर वेळेस आपली गाडीची लोडिंग म्हणजे 9:30 वाजेपर्यंत अर्धी गाडी झालेली राहते. तर बघा मित्रांनो, लेबर आलेत, कॅरेट वगैरे खाली घेत आहे. बघू आता किती वाजता गाडी सुटते मित्रांनो. 2 ठिकाणी गाडी आहे भरायला, आता बघू.
दोन ठिकाणी आहे.
बघा आपली माऊ इथं लावून दिली. बाकी पुढं एक लेबरसाठी एक पिकअप आलेली होती. एवढा मोठा बाग आहे द्राक्षाचा. बघा पहिले मित्रांनो आपल्याला 130 कॅरेट हे द्राक्ष भरायचे आहेत. याला काय म्हणता मला नाही माहिती, फर्स्ट टाइम हे द्राक्ष लोड करतो आपण. बाकी इतर वेळेस नाही तर मग थॉम्सन नाही तर सोनाका हेच असतात, पण ह्या द्राक्षाला काय म्हणतात मित्रांनो तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मित्रांनो, 11 वाजून 12 मिनटं झालेत आणि मस्त निवांत झोपलो होतो. लेबर त्यांचं त्यांचं काम करते ते. चला शेतकऱ्यांना डबा आणला जेवायला, जेवण वगैरे करू चला. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी डबा आला. अरे वा, बुंदी, चपाती आणि कसली तरी भाजी आहे. दुपारचे 2 वाजलेत मित्रांनो, मस्तपैकी झोपलो होतो. पण आपल्या गाडीत जे 130 कॅरेट होते ते 130 कॅरेट भरून झालेले आहे. बघा गाडीत लोडिंग चालू झाली. बाकी 80 कॅरेट मित्रांनो इथंच आहे. इथून आपल्याला आता 80 कॅरेट भरायला दुसऱ्या बागेत जायचं आहे. बघा ही गाडी दुसरे ते लेबरसाठी आलेली गाडी आहे, त्यात आपण ते MT 80 crate टाकून दिले. बाकी 130 कॅरेटची लोडिंग चालू झाली. बघा बघा मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजलेत आणि आज गाडी फार म्हणजे फार लेट झाली, कारण इथले जे 130 कॅरेट होते ते आत्ताशी लोडिंग करून आता दुसऱ्या पॉईंटला निघालं. तिथं आपल्याला 80 कॅरेट लोड करायचे आहे. बघा बाकी लेबर बसलेत त्या गाडीत, हे भाऊ बसलेत आपल्या गाडीत. चला निघू दुसऱ्या पॉईंटवर. इथून मित्रांनो दुसरा भाग आपल्याला जायचं आहे 7 ते 8 किलोमीटर आणि आता वाजलेत 2:30. तर बघू आपली गाडी फायनली किती वाजेपर्यंत लोड होती आणि किती वाजता गाडी सुटते. तर चला मित्रांनो निघूया. बघा 4 वाजून 50 मिनटं झालेत आणि आपण जिथं दुसऱ्या वाकलावरती आलतो 80 कॅरेटच्या, त्याचं अजून एक 30 एक कॅरेट पॅकिंग करणं बाकी आहे. तर बघू आपली गाडी पूर्ण लोडिंग व्हायला किती वेळ लागतोय आणि इथून निघायला किती टाईम होतोय ते. आता तर 5 वाजत आले जवळजवळ. मित्रांनो कंप्लीट 5 वाजलेत आणि आपल्या गाडीतलं म्हणजे आत्ता तर फक्त ट्रॉलीमध्ये लोडिंग चालू झाली आहे. इकडं एक 10-20 कॅरेट बाकी आहे. बघा शेतकरी, त्यांना आपल्या ब्लॉगमध्ये यायचं होतं, त्यांना पण ब्लॉगमध्ये घेऊन टाकलं. बाकी बघा मित्रांनो लोडिंग चालू झालेली आहे. अजून गाडीत लोडिंग करायला आपल्याला इथून निघायला कंप्लीट अर्धा तास लागेल, म्हणायला अर्धा तास. आता बघू किती वेळ होतोय किती नाही. क्लायमेट बघा मित्रांनो कसं झालंय आणि आपली माऊ समोर उभा आहे, एकदम सेक्सी दिसत राहिले माऊ. हे बघा विषय आड. कालच मित्रांनो गाडी वगैरे धुतली होती, म्हणजे धुतली तर तुम्ही बघितलं असेल, मी आधीच गाडी धुतलेली होती, पण तरी पण काल एकदा पाणी वगैरे मारलं. बघा माऊ कशी दिसते आपले नाद. तर बघा मित्रांनो फायनली 5:30 वाजलेत आणि गाडी लोडिंग कंप्लीट झालेली आहे. बघा आपले मुन्ना भाऊ आहे, त्यांनी आपल्याला जाळे मारायला आणि गाडी बांधायला मदत केली. तर मुन्ना भाऊ तुमचा मनापासून धन्यवाद. बघा मित्रांनो गाडी कशी बांधली आहे. तर चला 5:30 वाजलेत, बघू इथून निघालो आता, म्हणजे निघायचं एक 5 मिनिटात निघाल इथून. तर बघा मित्रांनो फ्रेश वगैरे झालो आणि फायनली निघालो आपल्या हिम्मतनगरच्या प्रवासाला. तर बघू मित्रांनो आजच्या ट्रिपमध्ये काय काय आपल्याला फेस करावं लागतंय. आत्ताच जस्ट व्यापाऱ्याचा फोन आलता मित्रांनो, गाडी आपली लेट झालेली आहे, कारण हीच जी गाडी आहे आपली, तर ही गाडी आपली 2 वाजेपर्यंत सुटायला पाहिजे होती, बट आता वाजले 5:30. तर बघू मित्रांनो गाडी जायला किती वेळ होतो किती नाही. आणि मित्रांनो आज सोबत पण कोण नाही, आपले अक्षय रायडर घरी आहे, त्यांना पाणी भरायचं होतं, त्याच्यामुळे अक्षय काय आला नाही. तर मित्रांनो आज भाऊ तुमचा भाऊ एकटा वन मॅन शो जाणार आहे खूप दिवसानंतर. तर बघू काय काय आपल्याला प्रॉब्लेम फेस करायला भेटतंय काय काय नाही. तर चला हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा मित्रांनो जस्ट नाशिक पास करून थोडं पुढं निघालं तर लगेच आपल्याला ट्रॅफिक लागले. ट्रॅफिक म्हणजे इथं मित्रांनो हे बघा रस्त्याच काम चालू आहे, त्याच्यामुळे नॉर्मली थोडे फार ट्रॅफिक असतेच. आता पुढं बघू काय नियोजन आहे काय नाही. आता 6 वाजून 47 मिनिटं झालेत, जस्ट नाशिक पास करून पुढं आलोय. तर बघा मित्रांनो पेठचा घाट स्टार्ट केला होता चढायला आणि इथं बघा ऍक्सिडेंट झालाय जस्ट मित्रांनो, म्हणजे लाईव्ह ऍक्सिडेंट झालाय. उताराला गाडी मित्रांनो आवरत नाही, त्याच्यामुळं बघा कसा ऍक्सिडेंट झालाय. हे बघा खतरनाक ऍक्सिडेंट झाला मित्रांनो. बघा मित्रांनो, 8:30 वाजलेत आणि आता पोहोचलो होतो सुतारपाड्यात. जरा कटाळा आला म्हणून म्हटलं काहीतरी खायला घ्यावं, कुरकुरे वगैरे घेतले आणि चहा प्यायला थांबलो. मागून मित्रांनो आपला अशोक भाऊ पण येऊ राहिला, त्याची वाट पाहतोय. तो पण येईल आपल्यासोबत 5 मिनिटात, म्हणजे आपल्याला डायरेक्ट अहमदाबादपर्यंत कंपनी होऊन जाईल. जोडीदार असलं मित्रांनो बोर होत नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं 5-1 मिनिटात तो येईल, त्याची वाट पाहतोय. तोपर्यंत बघा शेंगभुजे घेतलंय खायला, ते खातोय. बघा मित्रांनो, आपल्या अशोक भाऊचं पण आगमन झालेलं आहे. प्रशांत दाजीची गाडी आहे, अशोक भाऊ घेऊन आला. बघा चहा वगैरे पिलो, काच वगैरे इथं साफ करून घेतली, काच थोडी खराब झाली. बाकी बघा इथं आपल्याला अजून एक गाडी जोड भेटली आणि अशोक भाऊ पण आलाय. दोन्ही गाड्या अहमदाबाद आहे, आपली गाडी हिम्मतनगर आहे. इथं चहा वगैरे पिऊन निघू. तर बघा मित्रांनो, आपण ज्याप्रमाणे अंदाज लावला होता त्याचप्रमाणे आता 9 वाजून 53 मिनिटं झाली, तर आपली गाडी शार्प 10 वाजता, म्हणजे 10 वाजायला अजून 7-8 मिनिटं बाकी आहे, बट 10 वाजता आपली गाडी मित्रांनो पारडे हायवे लागली आहे. इथून मित्रांनो 5 तास आपल्याला जायला अहमदाबादला लागतील, म्हणजे 11, 12, 1, 2, 3, 3 आणि आपल्याला मित्रांनो 5 वाजेपर्यंत माझ्या हिशोबाने गाडी मार्केटला हिम्मतनगरला गेलीच पाहिजे. तर मित्रांनो मी तर माझ्या वतीने भरपूर म्हणजे असं ट्राय करणार आहे, बट बघू आता रस्त्यात ट्रॅफिक वगैरे नाही लागली तर 100% मित्रांनो आपली गाडी 5ला मार्केट करणार म्हणजे करणार. तर चला आता बघूया. Pickup versus Mewat truck drag race. आणि मित्रांनो आपण नाही पळू शकत त्याच्या पुढं, कारण ती गाडी 100ने चालते आणि आपली गाडी चालते 80 लॉक आहे. बट बघा मित्रांनो, आपलं पण स्वप्न आहे एक दिवस 100% कंप्लीट होणार. बघा भाऊ भेंडीवरून काय नाच चाललाय, हा विषय नाही. 12 वाजून 25 मिनिटं झालेत आणि आता निघालो होतो कामरेजच्या टोल नाक्याच्या पुढं. इथून आता आपल्याला जायचं अंकलेश्वर, राहिला असेल एक 20-25 किलोमीटर. तर अंकलेश्वरवरून आपल्याला मध्ये घुसायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं एकदा परत डिझेल टाकून घेऊ, म्हणजे आपली गाडी डायरेक्ट मार्केट करायला. भाऊला पण, अशोक भाऊला पण डिझेल टाकायचं होतं, आपल्या गाडीत पण म्हटलं डिझेल टाकून घेऊ. मित्रांनो आपल्या गाडीत ऑलरेडी आता 3 कांड्या डिझेल शिल्लक आहे, आता अजून परत 2-1 हजार रुपये डिझेल टाकून घेऊ, म्हणजे गाडी बरोबर मार्केट करेल. अशोक भाऊ गाडी टाकी पॅक करायला, डायरेक्ट पॅक करायला तू. बघा इथं 2000 रुपये डिझेल टाकलंय, 90.31 म्हणजे डिझेलचा रेट आहे आणि 22 लिटर डिझेल आलंय मित्रांनो. बघू आता आपल्या गाडीत ऑलरेडी 3 कांड्या शिल्लक होत्या, आता बघू किती कांड्या झाल्यात का टाकी फुल झाली. तर बघा मित्रांनो, पहिले 3 कांड्या होत्या, आता 2000 रुपये डिझेल टाकले, अजून 2 कांड्या आल्यात. मित्रांनो आपली गाडी किलोमीटर झाले होते आतापर्यंत झाले 415 किलोमीटर. 4 कांड्या आल्या डिझेलच्या, म्हटलं इथं टाकीत पॅक करून घेऊ. तर बघा परत 900 रुपये डिझेल टाकलंय, म्हणजे आपल्या गाडीत टोटल डिझेल बसलं मित्रांनो. पहिले 2000 आणि 900 म्हणजे 2900 रुपयाचं डिझेल बसलंय आपल्या गाडीत. तर बघा टाकी फुल झाली, डिझेल गळत आहे खाली, बघू शकता तुम्ही.
तर बघा मित्रांनो, निघालो डिझेल टाकून, टाकीत पॅक करून घेतली. म्हटलं नको अडचण, कारण तसं पण 4 कांड्या आल्या होत्या, एक कांडीसाठी म्हटलं कशाला गाडी तशी ठेवायची. त्याच्यामुळे मित्रांनो डायरेक्ट टाकी पॅक करून घेतली. 2900 रुपयाचं डिझेल बसलंय मित्रांनो टोटल. पहिले आपण 2000चं टाकलं होतं आणि त्याच्यानंतर त्याला परत बोललो टाकी पॅक करा, तर 900 रुपयात आपली टाकी पॅक झाली कंप्लीट. 2900 रुपये डिझेल बसलंय आणि आता निघालोय परत मित्रांनो. आता इथून आपल्याला अंकलेश्वर राहिलंय एक 10 ते 12 किलोमीटर बाकी असेल फक्त. बघा मित्रांनो, सकाळचे एकदम कंप्लीट 3 वाजलेत आणि आता अहमदाबाद एक्सप्रेस हायवेला आहे. बघा अशोक भाऊ पण आपल्या सोबत सोबतच आहे. तर मित्रांनो अजून अशोक भाऊला जायला म्हणजे आपल्याला इथून 1.5 तास लागेल का रे? किती किलोमीटर इथून? इथून 100 किलोमीटर मित्रांनो. अहमदाबादला जायला इथून 1.5 तास लागेल आणि तिथून परत मला पुढे जायला अजून 1 ते 1.5 तास लागेल. म्हणजे आपल्याला अजून टोटल 3 तास. म्हणजे मित्रांनो आपली गाडी 6 वाजता जाईल मार्केटला आणि भाऊ जाईल 5 वाजता. बघा गाडी इथं लावली, चहा वगैरे पिऊन निघू इथून. 5 वाजून 14 मिनिटं झालेत आणि मला सकाळ सकाळी एकदम म्हणजे जापड आलं टाईप झालं, झोप लागायला लागली, त्याच्यामुळे 2 मिनिटं थांबलो, तोंडावर पाणी वगैरे मारलं. मित्रांनो इकडं थंडी आहे तरी पण मी आता गार पाण्याने तोंड धुतलं, नाविलाज आहे, कारण खूप दिवसानंतर मित्रांनो एकटा एवढ्या लांब रूटला आलो, सवय मोडली होती, खूप दिवसापासून घरी होतो, त्याच्यामुळे आजच्या ट्रिपला थोडा त्रास झाला. म्हणजे मार्केट फक्त आपल्याला इथून 30-40 किलोमीटर बाकी आहे आणि शेवट शेवट मार्केटच्या जवळजवळ येऊन झोप लागायला लागली, म्हणून थोडं तोंडावर पाणी वगैरे मारलं. बाकी बघा मित्रांनो, सोबत कोणीच नाही, आज एकटाच आहे तुमचा भाऊ. मित्रांनो अजून फक्त आपल्याला जायचं एक 30 ते 40 किलोमीटर, मग मार्केट येईल. फायनली सकाळी 6 वाजता आपली गाडी मंडी टच झालेली आहे. बघा मित्रांनो येणार हा गाळा तुम्ही मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये जर बघितला असेल तर म्हणजे कंप्लीट 1 वर्षानंतर मित्रांनो हिम्मतनगरला आलं. तर सकाळी 6 वाजले मित्रांनो. आपला अंदाज होता 5 वाजेपर्यंत गाडी लागेल, बट 5 वाजेपर्यंत काय गाडी आली नाही. काय विषय नाही मित्रांनो, अजून बघा इथं काय कोणी आलेलं नाही आहे, आपण तसं वेळेतच आहे, काय विषय नाही. चला गाडी वगैरे सोडून आता मी मस्त झोपून घेतो, कारण मित्रांनो खूप झोप लागली मला. पाठीमागची जाळी वगैरे सोडून दिली, साईडला जी आपण वरतून दोरी मारली होती ती पण सोडून घेतली. फक्त आता ते येतील तर फाळकं वगैरे पाडून त्यांच्या हिशोबाने मित्रांनो गाडी खाली करून घेतील. तर चला आता झोपून घेतो, कारण लय झोप लागली. Bye, good night, sweet dream, take care. म्हणजे गुड मॉर्निंग झाली, पण आता माझ्यासाठी गुड नाईट आहे, कारण मी आता जस्ट झोपतोय. बाय बाय, भेटूया सकाळी. बघा मित्रांनो 11:30 वाजले आणि जस्ट झोपेतून उठलो, तोंडावर पाणी वगैरे मारलं, फ्रेश झालो. आणि मित्रांनो आता ते म्हणजे जे कॅरेट विकले नाही ते खाली घेत आहे, आपल्याला एमटी कॅरेट गोडाऊनवरून टाकून देतील. आणि बाकी बघा हे आपले निलेश शेट आहे, यांच्यासोबत लय दिवसानंतर भेट झाली. निलेश शेटने बघा आपल्याला सकाळ सकाळी मस्त गुजराती नाश्ता खाऊ घालून राहिले, जिलेबी आणि फाफडा. म्हणजे गुजरातची स्पेशल डिश आहे जिलेबी आणि फाफडा. बघा निलेश शेठ आणि त्यांचे भाऊ आहेत.
हे बघा, जिलेबी फाफडा एक नंबर नाश्ता आहे. गुजरातचं म्हणजे स्पेशल डिश आहे, प्रत्येकाला गुजरात लोकांना आवडतं. आज मी पण ट्राय केलं, भारी कॉम्बिनेशन आहे. आणि मित्रांनो, तसं जिलेबी तर आपली फेवरेट आहे. बाकी जिलेबी फाफडा पण बघा, बघा जिलेबी आहे, फाफडा आहे, बाकी त्यासोबत मिरची कचंबर, इकडं कढी आहे. तर बघा मित्रांनो, कंप्लीट 1 वाजलाय आणि आत्ताशी आपल्याला कॅरेट भेटले फायनली, भाडं वगैरे भेटलंय. बघा, हात परत खराब झाले, चांगलं फ्रेश आवरून निघालो होतो. आता काय करणार आहे बघा, भाडं वगैरे भेटलं. तर चला मित्रांनो, निघूया इथून घरच्या प्रवासाला. कंप्लीट 3 वाजलेत मित्रांनो आणि आता जस्ट आहे बघा, हे अहमदाबाद एक्सप्रेस हायवे लागलोय परत. तर टाइमपास म्हणून एक स्प्राईट, चटका पटकन शेंगदाणे घेतलेत खायला, कारण या रोडला लय बोर होतं मित्रांनो. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.